नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये balasaheb shinde सरांच्या marathi grammar या पुस्तकामधील जे Topic Wise काही क्वेश्चन दिलेले आहेत तर त्या क्वेश्चनचा आपण आजपासून सराव सुरू करणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न, मराठीतील आद्य ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? आणि उत्तर आहे ऑप्शन ब, लीळाचरित्र. हा मराठीतील आद्य ग्रंथ आहे. हा कोणी लिहिला होता? तर हा लीळाचरित्र ग्रंथ म्हाइंभट यांनी लिहिलेला आहे आणि हा मराठीतील पहिला आद्य ग्रंथ मानतात. त्याचबरोबर म्हाइंभट यांना आद्य चरित्रकार देखील मानलं जातं. हा झाला मराठीतील पहिला गद्य आद्य ग्रंथ. आता मराठीतील पहिला जर पद्य आद्य ग्रंथ विचारला तर तो येतो गाथा सप्तशती. हा काय आहे? मराठीतील पहिला पद्य आद्य ग्रंथ. आणि जर गद्य आद्य ग्रंथ विचारलं तर लीळाचरित्र सांगायचं आहे. तर काही लेखकांच्या पुस्तकामध्ये काय आहे तर मुकुंदराज यांनी लिहिलेला 1188 मधील विवेक सिंधू याला त्यांनी आद्य ग्रंथ मानलेला आहे, पण हे उत्तर चुकीचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न 2, मराठी भाषा लिपीस कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन 2, फक्त ब आणि क बरोबर. उत्तर काय येणार आहे आपलं? ब आणि क ही दोन्हीही ऑप्शन आपले बरोबर आहेत. म्हणजे देवनागरी लिपी आणि बालबोध लिपी अशा नावाने मराठी भाषा लिपीस ओळखलं जातं. उत्तर काय आपलं हे? फक्त ब आणि क बरोबर. प्रश्न 3, आधुनिक वर्णमालेत वर्णांची संख्या किती आहे? वर्णांची संख्या आधुनिक वर्णमालेत 52 आहे. प्रश्न 4, खालीलपैकी द्रविडियन गटातील भाषा कोणत्या आहेत? तर द्रविडियन गटामध्ये एकूण 4 भाषांचा समावेश होतो. त्यात येतात तमिळ, तेलुगू, कानडी आणि मल्याळम या 4 भाषांचा समावेश द्रविडियन गटामध्ये होतो. प्रश्न 5, मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? उत्तर आहे 27 फेब्रुवारी. ऑप्शन क हे आपलं बरोबर उत्तर आहे. तर या दिवशी कुसुमाग्रज म्हणजेच वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस असतो. तर या दिवशीच मराठी भाषा गौरव दिन तसेच मराठी भाषा दिन साजरा केला जातो. प्रश्न 6, वाक्य म्हणजे काय? उत्तर आहे ब, अर्थपूर्ण बोलणे म्हणजेच काय? वाक्य होय. प्रश्न 7, खालीलपैकी कोणी ॲ आणि ऑ या इंग्रजी आदत्त स्वरांना मराठी वर्णमालेत स्थान द्यावे असा विचार मांडलेला आहे? तर तो मांडलेला आहे ऑप्शन ब, अरविंद मंगळूरकर यांनी हा विचार मांडलेला होता.
प्रश्न 8, आपल्या तोंडाद्वारे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन ब, वर्ण असे म्हणतात. प्रश्न 9, खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? उत्तर आहे ऑप्शन ब, हिंदी ही काय नाही आहे? अभिजात भाषा नाही आहे. तर अभिजात भाषा कोणकोणत्या आहेत पहा. तमिळ 2005मध्ये अभिजात भाषा हा दर्जा मिळालेला आहे. संस्कृत 2005मध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. कानडीला 2008मध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तेलुगूला देखील 2008मध्ये, मल्याळम 2013, उडिया 2014 आणि मराठी 2024 अशा प्रकारे या ज्या भाषा आहेत यांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि मराठी भाषेला 2024मध्ये ज्ञानेश्वर मुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. त्या समितीच्या नेतृत्वाखाली काय मिळालेलं आहे? मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. तर यापैकी कोणता अभिजात भाषा नाही आहे? तर हिंदी ही अभिजात भाषा इथे नाही आहे. प्रश्न 10, योग्य विधान ओळखा. गंगाधर शास्त्री फडके यांना पहिला मुद्रित व्याकरणाचा मान देत जातो. बी आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी व्याकरणाचे पाणिनी तसेच आद्य व्याकरणकर्ते म्हटले जाते. आता यातील योग्य विधान कोणते आहे ते ओळखायचं आहे. चला उत्तर पाहूया आपलं. तर उत्तर आहे आपलं ड, दोन्ही वाक्य बरोबर आहेत. म्हणजे काय आपलं उत्तर येणार आहे? दोन्हीही वाक्य बरोबर आहेत. म्हणजे गंगाधर शास्त्री फडके यांना आद्य म्हणजे पहिला मुद्रित व्याकरणाचा मान जातो आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी व्याकरणाचे पाणिनी तसेच आद्य व्याकरणकर्ते म्हणतात. उत्तर आहे आपलं दोन्ही बरोबर, ड. आता याचं आपण स्पष्टीकरण पाहूया थोडक्यात. तर गंगाधर शास्त्री फडके हे काय आहेत? तर यांनी मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिलेलं आहे जून 1936मध्ये. हे त्यांनी पुस्तक प्रकाशित केलेलं होतं. तर ऑगस्ट 1936मध्ये दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचं मराठीचं व्याकरणाचं पुस्तक प्रकाशित झालेलं होतं. दोन्ही व्याकरणाचे पुस्तक 1936मध्येच झालेले होते. सुरुवातीला पहिल्यांदा कोणी केलं होतं तर गंगाधर शास्त्री फडके यांनी केलेलं होतं आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचं 2-3 महिन्यानंतर हे पुस्तक प्रकाशित झालेलं होतं. पण तरीसुद्धा गंगाधर शास्त्री फडके यांना दादोबा म्हणजे व्याकरणाचे पाणिनी न म्हणता कोणाला म्हणण्यात आलेलं आहे? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना व्याकरणाचे पाणिनी असे म्हटलेलं आहे.
म्हणजे हे आद्य व्याकरणकर्ते आहेत. तर का? तर गंगाधर शास्त्री फडके यांचं जे व्याकरणावरचं पुस्तक होतं ते काय नव्हतं तर प्रगल्भ नव्हतं. त्यामुळे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी व्याकरणाचे पाणिनी तसेच आद्य व्याकरणकर्ते म्हटलं जातं. तर गंगाधर शास्त्री फडके यांना पहिले मुद्रित व्याकरणाचा मान दिला जातो. म्हणजे त्यांनी पहिलं जे व्याकरणाचं पुस्तक आहे ते मुद्रित केलेलं आहे, पण त्यांचं व्याकरण कसं नव्हतं? प्रगल्भ नव्हतं. त्यामुळे त्यांना व्याकरणाचे पाणिनी हा जो मान आहे तो जात नाही आहे, तो कोणाला जातो? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना जातो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न 11, पुढील समूहात न जुळणारा शब्द कोणता? उत्तर आहे ऑप्शन ड इटली. तर इटली हा काय आहे? देश आहेत. आणि वरील देवनागरी, मोडी आणि रोमन या काय आहेत? या तीन लिपी आहेत. आणि इटली हा काय आहे? हा देश आहे. प्रश्न 12, बोलीभाषा ही लवचिक व बदलक्षम असते तर लेखी भाषा ही स्थिर व ताठर असते. काय सांगायचं आहे? तर विधान पूर्ण बरोबर आहे. इथे विधान काय असणार आहे? पूर्ण बरोबर आहे. तर बोलीभाषा ही कशी असते? लवचिक आणि बदलक्षम असते, तर लेखी भाषा ही स्थिर आणि ताठर असते. उत्तर आहे ऑप्शन ब. प्रश्न 13, भारतीय राज्यघटनेनुसार किती भाषांना राजभाषांचा दर्जा प्राप्त झालेला आहे? उत्तर आहे ऑप्शन अ 22 भाषांना राजभाषांचा दर्जा प्राप्त झालेला आहे. प्रश्न 14, मराठी भाषेचा विकास खालीलपैकी कोणत्या भाषेपासून झालेला आहे? उत्तर आहे ऑप्शन ब संस्कृत आणि प्राकृत या भाषांपासून मराठी भाषेचा विकास झालेला आहे. प्रश्न 15, मराठी भाषेच्या लिपीला आपण कोणत्या नावाने ओळखतो? उत्तर आहे ऑप्शन ब देवनागरी या नावाने ओळखतो. प्रश्न 16, अयोग्य विधान निवडायचं आहे. तर खाली विधाने दिलेली आहेत. देवनागरी लिपी उजवीकडून डावीकडे लिहितात. ब लिपीच्या शोधाने लेखन शक्य झालेले आहे. क आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला लिपी असे म्हणतात. आणि ड मोडी लिपी म्हणजेच पाय मोडून लिहिण्याची पद्धत. तर यापैकी अयोग्य विधान कोणतं आहे? ऑप्शन 1 हे इथे अयोग्य विधान असणार आहे. तर का? तर देवनागरी लिपी ही उजवीकडून डावीकडे लिहिली जात नाही, तर डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. देवनागरी लिपी डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन ए 1 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न 17, खालीलपैकी आर्यन गटातील भाषा कोणत्या? तर आर्यन गटामध्ये 4 भाषांचा समावेश होतो. कोणकोणत्या? तर मराठी, हिंदी, संस्कृत आणि गुजराती ह्या काय आहेत? तर आर्यन गटातील भाषा आहेत. प्रश्न 18, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? तर आताच आपण पाहिलेलं आहे मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हटलं जातं. उत्तर आहे ऑप्शन ब दादोबा पांडुरंग तर्खडकर. प्रश्न 19, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणास ओळखलं जातं? उत्तर आहे क विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हणून ओळखले जातं.
प्रश्न 20, लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झालेले आहे? लिपीचा शोध लागल्याने आपल्याला लेखन शक्य झालेले आहे. उत्तर आहे ऑप्शन ब, लेखन. प्रश्न 21, भाषा म्हणजे काय? तर भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन होय. उत्तर आहे ब, विचार व्यक्त करण्याचे साधन. प्रश्न 22, विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते? ऑप्शन ब, भाषा. विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन म्हणजे काय आहे? भाषा. प्रश्न 23, खालीलपैकी कोणती भाषा नैसर्गिक नाही? तर येथे पाहायला गेलं तर पानांची सळसळ, नदीची खळखळ आणि पक्ष्यांचे आवाज हे काय आहेत? तर नैसर्गिक भाषा आहेत. आणि टंकलेखन हे काय आहे? तर हे कृत्रिम आहे. त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन ब, टंकलेखन. प्रश्न 24, भाषा हा शब्द संस्कृतमधील डॉट डॉट या धातूपासून आलेला आहे. उत्तर आहे संस्कृतमधील भाष्य या धातूपासून आलेला आहे. ऑप्शन ड हे उत्तर आहे. प्रश्न 25, लिपी म्हणजे काय? उत्तर आहे ऑप्शन ड, आपण ज्या खुणाने लेखन करतो त्याला काय म्हटलं जातं? लिपी असं म्हटलं जातं. प्रश्न 26, व्याकरण लेखनाचे खालीलपैकी प्रकार कोणते? तर खालीलपैकी व्याकरण लेखनाचे जे प्रकार आहेत ते येणार आहे ऑप्शन 4 हे आपलं बरोबर आहे. वरील सर्व हे काय असणार आहे आपलं बरोबर उत्तर आहे. आदेशात्मक, वर्णनात्मक, ऐतिहासिक आणि तौलनिक हे चारही आपलं बरोबर आहे, म्हणून आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन क, वरील सर्व बरोबर आहे. व्याकरणाचे हे काय चार प्रकार आहेत. प्रश्न 27, खालीलपैकी कोणत्या भाषेची लिपी देवनागरी नाही? तर खालीलपैकी उर्दू या भाषेची लिपी काय नाही आहे? देवनागरी नाही आहे. उत्तर आहे आपलं ऑप्शन ड, उर्दू. देवनागरी लिपी गटातील भाषा कोणकोणत्या आहेत? तर हिंदी, संस्कृत, मराठी आणि गुजराती हे आहेत. प्रश्न 28, काही काळ मराठी भाषेला मुरड घालून लिहिण्याची पद्धत अस्तित्वात होती, तिला लिपी असे म्हणतात. तर उत्तर काय येणार आहे? ऑप्शन ड, मोडी लिपी. काही काळ मराठी भाषेला मुरड घालून लिहिण्याची पद्धत अस्तित्वात होती, तर ती मोडी लिपी होय. प्रश्न 29, पर्यायी उत्तरांमधून योग्य ते पर्यायी उत्तर शोधा. भाषा नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते कारण? उत्तर आहे ऑप्शन ब, भाषेमध्ये बदल होत जातात म्हणून ती भाषा नदीच्या प्रवाहाप्रमाणे मानली जाते. प्रश्न 30, मराठी भाषेसंदर्भात पुढीलपैकी कोणते वाक्य अयोग्य आहे? तर खाली चार वाक्य दिलेले आहेत, त्यातील मराठी भाषेसंदर्भात कोणते वाक्य अयोग्य आहे ते सांगायचं आहे. उत्तर आहे आपलं क हे बरोबर उत्तर आहे. हिंदी ही मराठी भाषेची जननी आहे हे विधान काय आहे ते चुकीचं आहे. तर हिंदी ही मराठी भाषेची जननी नाही आहे, तर मराठी भाषेची जननी म्हणून महाराष्ट्री प्राकृत या भाषेला ओळखले जाते. महाराष्ट्री प्राकृत ही संस्कृत आणि अपभ्रंश या भाषांच्या दरम्यानची एक प्राकृत भाषा होती, जी मराठी भाषेच्या विकासासाठी आधारभूत ठरलेली आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे? क हे आपलं बरोबर उत्तर येणार आहे, कारण हे चुकीचे विधान येते आहे. प्रश्न 31, भाषाविषयक कौशल्यांच्या साधारणपणे किती पायऱ्या आहेत? तर भाषाविषयक कौशल्यांच्या साधारणपणे 5 पायऱ्या आहेत. कोणकोणत्या 5 पायऱ्या आहेत त्या? तर त्यामध्ये इथं बोलणे, वाचणे, ऐकणे, लिहिणे आणि आकलन या काय आहेत? भाषाविषयक कौशल्यांच्या 5 पायऱ्या आहेत. प्रश्न 32, खालील विधानातील योग्य उत्तर शोधा. आपले भाषा शिक्षण विविध कौशल्यावर सुरू असते. तर काय येणार आहे आपलं उत्तर? उत्तर येणार आहे क, ए, बी आणि सी. ए, बी, सी हे येणार आहे ऐकणे, बोलणे आणि वाचणे. हे फिरण्याचा आपल्याशी काय त्याच्याशी संबंध येत नाही. तर आपले भाषण विविध कौशल्यावर सुरू होते, त्यातील 3 कौशल्य कुठली? ऐकणे, बोलणे आणि वाचणे. उत्तर आहे ऑप्शन क हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न 33, खानदेश भाषात बोलली जाणारी भाषा कोणती? तर खानदेश भागामध्ये कोणती भाषा बोलली जाते? उत्तर आहे ऑप्शन अ, अहिराणी. तर यावर तुम्हाला परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर खानदेश ही कुठे खानदेशामध्ये कोणती भाषा बोलली जाते? अहिराणी. विदर्भामध्ये वऱ्हाडी, नागपुरी आणि हळबी ह्या भाषा बोलल्या जातात. नाशिक आणि गुजरातच्या सीमेवर डांगी ही भाषा बोलली जाते आणि कोकण किनारपट्टीमध्ये कोणती? कोकणी ही भाषा बोलली जाते. तर ह्या तुम्ही नोट डाऊन करून घ्या, कारण याच्यावर तुम्हाला भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न 34, मराठी भाषा राजदिन कधी असतो? उत्तर आहे ऑप्शन अ, 1 मे या दिवशी मराठी राजभाषा दिन असतो. याच दिवशी कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन देखील असतो. प्रश्न 35, चूक की बरोबर सांगायचं आहे. तर खाली 3 विधाने दिलेले आहेत, त्यातील कोणतं चुकीचं आहेत किंवा बरोबर आहे ते सांगायचं आहे. तर इथं आपलं उत्तर आहे ऑप्शन सी हे चूक विधान आहे. उत्तर काय? अ हे इथं आपलं बरोबर असणार आहे. सी म्हणजे हे विधान इथे चुकीचं आहे. देवनागरी लेखनाच्या उजवीकडून डावीकडे लिहिलेले आहे, तर हे चुकीचं आहे. तर देवनागरी लिपी ही डावीकडून उजवीकडे लिहिली जाते, त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन अ, सी विधान चूक आहे. प्रश्न 36, योग्य विधान ओळखायचं आहे. तर 4 विधानं दिलेले आहेत, त्यातील योग्य विधान काय आहे ते ओळखायचं आहे. तर उत्तर आहे आपलं ड बरोबर आहे. ते वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. तर ही सर्व विधाने काय आहेत? बरोबर आहेत इथे, त्यामुळे आपलं उत्तर आहे वरील सर्व पर्याय बरोबर आहेत.
प्रश्न 37, योग्य विधान ओळखायचे. खाली 4 पर्याय दिलेले आहेत आणि त्याच्या खाली 4 ऑप्शन दिलेले आहेत, 4 विधानं आणि 4 ऑप्शन. तर उत्तर आहे आपलं ABCD. ही चारही विधाने येथे काय आहेत? बरोबर आहेत. प्रश्न 38, शब्दांच्या समुच्चयाने एक पूर्ण विचार व्यक्त होतो त्यास व्याकरणात काय म्हणतात? तर त्याला व्याकरणात काय म्हणतात? ऑप्शन अ वाक्य असं म्हटलं जातं. प्रश्न 39, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्यास काय म्हणतात? तर ठराविक क्रमाने जर अक्षरे आली तर त्यातून काय होतं? शब्दांची निर्मिती होते. उत्तर आहे ऑप्शन क शब्द. आणि त्या शब्दाला काहीतरी अर्थ प्राप्त असेल तरच तो शब्द होतो. कोणतीही अक्षरे एकत्र येऊन शब्द होत नाही, तर त्या शब्दाला काहीतरी अर्थसुद्धा असला पाहिजे तर तो शब्द म्हटला जातो. प्रश्न 40, भाषा ही केवळ संवादाचेच माध्यम नाही तर साहित्याच्या संदर्भात ती आत्मविष्काराचे सर्वश्रेष्ठ माध्यम आहे. आपले हे संपूर्ण विधान जे आहे ते संपूर्ण बरोबर आहे. तर भाषा ही केवळ संवादाचे माध्यम नाही तर साहित्याच्या संदर्भात ते एक आत्मविष्काराचे सर्वश्रेष्ठ माध्यम आहे. त्यामुळे आपलं उत्तर आहे ऑप्शन अ संपूर्ण विधान बरोबर आहे. प्रश्न 41, लेखन नियमानुसार अयोग्य असलेले वाक्य ओळखून त्याचा अचूक पर्याय ओळखायचा आहे. तर खाली 4 वाक्य दिलेले त्यातील अयोग्य वाक्य ओळखून अचूक पर्याय निवडायचा आहे. उत्तर आहे आपलं ऑप्शन ड मुखावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना काय म्हटलं जातं? वर्ण म्हटलं जातं. हे इथे काय बरोबर आहे. प्रश्न 42, महाराष्ट्रातील शालेय अभ्यासक्रमाचा पहिला प्रयत्न करणारी संस्था कोणती आहे? तर ती आहे ऑप्शन ब हैंद मंडळी. ही काय आहे? तर मुंबई या ठिकाणी 1822 मध्ये सुरू केलेली पहिली महाराष्ट्रातील शालेय अभ्यासक्रमाचा पहिला प्रयत्न करणारी संस्था आहे. प्रश्न 43, भारतातील सर्वात प्राचीन लिपी खालीलपैकी कोणत्या मानल्या जातात? उत्तर आहे ऑप्शन ब खरोष्टी व ब्राह्मी या भारतातील सर्वात प्राचीन लिपी मानल्या जातात. प्रश्न 44, ब्राह्मी लिपी खालीलपैकी कोणी लिहिलेले? उत्तर आहे ऑप्शन ड ब्रह्मदेवाने लिहिलेले आहे, म्हणून तिलाच ब्राह्मी लिपी असं म्हटलं जातं. आणि याचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न 45, अभिजात भाषा संदर्भात गैरलागू विधान कोणतं आहे सांगायचं आहे. खाली 4 विधान दिलेले त्यातील गैरलागू विधान अभिजात भाषेसंदर्भात कोणते आहे ते सांगायचं आहे. तर उत्तर आहे ते ऑप्शन अ ती परकीय भाषेपासून निष्पन्न झालेली असावी, हे विधान चूक आहे. बाकीचे 3 विधाने इथे काय आहेत तर बरोबर आहेत. मौलिकता आणि वाङ्मयीन परंपरेचे स्वयंभूमन, ती भाषा प्राचीन असावी आणि प्राचीन रूप व आधुनिक रूप यांच्यात नाते असावे, ही तिन्ही विधाने बरोबर आहेत. इथे विधान चुकीचं कोणतं आहे? ती परकीय भाषेपासून निष्पन्न झालेली असावी, हे चुकीचं विधान आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण मराठी उगम आणि व्याकरण याच्यावर आधारित आपण 45 प्रश्न पाहिलेले आहेत. असेच आपण पुढच्या टॉपिकवर देखील प्रश्न पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.